Chaitra Purnima Hanuman Jayanti निमित्ताने कल्याण पश्चिम येथील रामबाग येथील हनुमान सेवा संस्थेला भिवंडी लोकसभेचे उमेदवार तसेच जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांनी आज भेट दिली होती. या दरम्यान त्यांचे हनुमान सेवा संस्थेकडून स्वागत करण्यात आलंय. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असलेले निलेश सांबरे हे भिवंडी लोकसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवत असून त्यांच्यासमोर महायुती व महाविकास आघाडीचे आव्हान असणार आहे. कल्याण पश्चिम हा भाग भिवंडी लोकसभा क्षेत्रात येत असून याच निमित्ताने ते रामबाग येथे आले होते. या दरम्यान त्यांनी हनुमान सेवा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी तसेच नागरिकांशी विचारविनिमय करत त्यांच्या समस्या व गरजा जाणून घेतल्या. सांबरे यांचे सामाजिक क्षेत्रातील कार्य पाहता हनुमान सेवा मंडळाने याबाबत त्यांचं कौतुक करत त्यांना आगामी निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी मंडळाचे संचालक विष्णुसिंग परदेशी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते त्यांचं अभिनंदन व पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.